नमस्कार, MAJHA INDIA NEWS. Chinchwad विधानसभेच्या आमदारपदी माननीय श्री शंकर भाऊ जगताप यांची प्रचंड बहुमताने निवड. विद्यमान आमदार अश्विनीताई जगताप यांचे सख्खे दीर असलेले माननीय श्री शंकर भाऊ जगताप पुन्हा एकदा पिंपरी चिंचवडच्या राजकारणात आपला विजय खेचून आणलेला आहे. लोकनेते माननीय श्री लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या कामाचा खरोखरच आदर्श ठेवून चिंचवडच्या रणांगणात उतरलेले शंकरभाऊ जगताप अक्षरशः आज ते विजयी ठरलेले आहेत. पिंपरी चिंचवडच्या राजकारणात पुन्हा एकदा जगताप कुटुंबियाचा दरारा. विरोधकांच्या चारी मुंड्या चितपट करून अक्षरशः पिंपरी चिंचवडच्या राजकारणात शंकर भाऊ जगतापांनी विजय मिळवला आहे. पिंपरी चिंचवडच्या लाखो कार्यकर्त्यांच्या गराड्यात शंकर भाऊ जगताप प्रचंड बहुमताने विजयी ठरलेले आहेत.
शंकर भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शंकर भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा.
यावेळी शंकर भाऊंनी साई चौकातील साईबाबांचे आशीर्वाद घेतले व मला विजयी करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्या सर्वांचे आभार देखील त्यांनी व्यक्त केले.
MAJHA INDIA NEWS, चिंचवड विधानसभा, पिंपरी चिंचवड.